नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आज आपण अ, विरारला उभे आहोत आणि पालघर जिल्ह्यातील जनतेनं हा व्हिडिओ अ, ऐकायचा आहे आणि शेअर करायचा आहे. महा केंद्र सरकारनं पंधरा वर्षाच्या पुढील वाहनं स्क्रॅप करण्याचं नोटिफिकेशन काढलेलं आहे, कायदा जारी होत आहे. शिवाय महाराष्ट्र शासनानंही पंधरा वर्षाची वाहनं म्हणजे प्रवासी वाहतुकीतली वाहनं म्हणजे रिक्षा, टॅक्सी, स्कूल बस, जी सार्वजनिक वाहतूक वाहव व्यवस्थेत वाहनं येतात ती पंधरा वर्षानंतर स्क्रॅप डाऊनमध्ये जाणार आहेत, निव्वळ भंगारमध्ये. आणि ज्या खाजगी गाड्या आहेत, समजा मोटरसायकल आहेत किंवा इतर वाहनं आहेत, त्यांना पंधरा वर्षाच्या नंतर रिटेस्ट आहे. जर रिटेस्ट ओके झाली तरच त्याला पाच वर्ष हे मिळणार आहेत आणि मग ती वीस वर्षापर्यंत चालू शकतं वाहन. परंतु ही वाहनं स्क्रॅपिंग ॲक्टमध्ये जाणार आहेत. त्याच्यासाठी जे पालघर जिल्ह्यातील जनतेनं जुनं वाहन घेणार घेणाऱ्यांनी शंभर वेळ विचार करा. वाहनाचं आयुष्य हे निश्चित झालेलं आहे. व्यापारी वर्ग हे फसवतात आणि कुठली तरी बारा तेरा चौदा वर्षाची गाडी हे तुमच्या गळ्यात मारतात आणि पुन्हा गाडी ती भंगारमध्ये जाणार आहे. हे मात्र तुम्ही विसरू नका. तर जुनं वाहन खरेदी करणाऱ्या जनतेनं शंभर वेळ विचार करा आणि जुनं वाहन खरेदी करायचं कसं आणि पुन्हा ते वाहन जर तुमचं भंगारमध्ये जाणार असेल, समजा जर तुम्ही तेरा वर्षाचं वाहन घेतलं आणि जर ते दोन वर्षानं पुन्हा भंगारमध्ये जाणार असेल किंवा तुम्ही पंधरा सोळा वर्षाचं वाहन घेतलं, त्याचं रिटेस्ट असेल आणि तुमची गाडी वीस वर्षाच्या नंतर भंगारमध्येच जाणार आहे, तर मग तुम्ही काय करणार? कारण व्यापारी हा गोरगरिबांना फसवत असतो, त्याच्यासाठी ते काय पैसे कमवून रिकामं होणार. आणि सरकारसुद्धा आंधळं सरकार असतं हो. सरकार हे व्यापाऱ्यांच्या बगलनं असतं, गोरगरिबांच्या बगलनं कोणीही नसतं. हेही मात्र तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. जर तुम्ही जर तुम्ही जुनं वाहन घेताना काळजी जर घेतली नाही सा तर तुम्हाला मात्र ते वाहन तुमचं भंगारात जाईल. आणि हे सरकारी अधिकारी काय हो, आर टी ओवाले, वाहतूकवाले तुमच्या गाड्या पकडणार. आता आर टी ओना बी चार चार पाच पाच गाड्या दिलेल्या आहेत, मग तुमची पंधरा वर्षाची गाडी आहे ते पकडणार आणि पुन्हा लावणार आर टी ओमध्ये आणि पुन्हा करणार भंगार तुमचा. तर हे मात्र प्रत्येक वाहन मालकानं, जुनं वाहन घेणाऱ्याने दक्षता ही घेतली पाहिजे. कायद्यात हा बदल होत असतो, कायदे हे झालेले आहेत आणि हा कायदा गोरगरिबांना कळायला पाहिजे. तर जुनं वाहन घेणाऱ्याने दक्षता बाळगा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा आणि हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा. धन्यवाद.